चार जगहों पर लड़ने वाली है। एनसीपी अजीत दादा की पार्टी दो जगह लड़ने वाली है और आरपीआई Ramdas Athawale साहब की आरपीआई एक जगह लड़ने वाली है। ऐसे अठहत्तर जगहों पर महायुति बन के एकजुट होके हम लोग लड़ रहे हैं।
कितना सर यकीन है कि इस बार का जो एकजुटता है या महायुति है ये विजय हासिल करेगी?
बहुत जोर में हासिल करेंगे। पिछली बार भी किया था, इस बार भी उससे ज़्यादा करेंगे। आज सिटिंग हमारा अड़सठ लोगों का है आज की अठहत्तर में, और उससे आगे जाएंगे ये उम्मीद।
महाविकास आघाड़ी के चुनौती को आप किस तरह से देख रहे हैं?
चुनौती चुनौती है। हमने काम किया है, हमने ये नगर महानगर पालिका बनने से आज दिन तक इस शहर को उभारा है और राज्य में देवेंद्र जी की सरकार है, केंद्र में बीजेपी की सरकार है, महायुति की सरकार है, तो ये इन सबके प्रयासों से लोगों को भी पता है कि इस क्षेत्र को आगे लेके जाने के लिए ये महानगर पालिका की बागडोर किस पार्टी के हाथ में रहनी चाहिए। उनके हाथ में लोग ये बागडोर देंगे, ये विश्वास।
सर, बीजेपी ने इतने बड़ी संख्या में इकहत्तर सीटों पर चुनाव लड़ी है, लेकिन ऐसी खबर है कि तमाम बड़े जो नगर सेवक थे उनका उनका टिकट काट दिया गया। इसकी क्या इंजीनियरिंग?
नहीं, कोई इंजीनियरिंग नहीं है। चुन के आना, इलेक्ट्रल मेरिट ये देख के, और यहाँ से सब लिस्ट प्रदेश में जाती है और हमारे यहाँ प्रदेश से फाइनल होके आती है। जिनको प्रदेश तय करता है, पार्लियामेंट्री बोर्ड तय करता है, उनको टिकटें दी जाती है।
Thank you sir.
कि जैसा यहाँ पर बताया गया कि आज की हमारी प्रेस कॉन्फ्रेंस जिस सवाल पर आप सभी लोग काफ़ी समय से अड़े थे और हम सभी को लगा कि ये घोषणा करनी चाहिए, तो महायुति हो रही है, इसकी घोषणा करने के लिए आज की ये प्रेस कॉन्फ्रेंस है। कौन लड़ रहा है, कौन से समाज से है, इसकी जानकारी हम आपको कल विस्तृत रूप से दे पाएंगे। वरना तो फिर ये क्या है कि आपने अभी तक जो सवाल पूछे ये सवालों का भी उतना ही महत्व है, आपने भी पूछा था, तो हम कल इसके बारे में आपको ज़्यादा डिटेल में बता पाएंगे। अब आप सब लोग यहाँ पर आए हैं, आपण सगळेजण या ठिकाणी आलेला आहात। आपण सगळ्यांनी वारंवार या शहराच्या विकासाच्या मध्ये पत्रकार या नात्यानं अतिशय महत्त्वाची मोलाची भूमिका बजावलेली आहे। आपली महापालिका महाराष्ट्रामधल्या सर्वात तरुणपैकी एक, सगळ्यात सगळ्यात तरुण नाही म्हणणार मी एकोणतीसपैकी, पण सर्वात तरुणपैकी एक अशी महापालिका आहे। ही महापालिका मुंबईच्या जवळ असलेली, विमानतळाच्या जवळ असलेली आणि आता या सगळ्या परिसरामध्ये प्रचंड विकसित होण्याची क्षमता असलेली महापालिका आहे। तुम्ही आपापल्या परीनं महापालिकेच्या कारभाराच्या बाबत आपल्या परीनं लिहिले, तुम्ही या महापालिकेनं कारभार कसा केला पाहिजे हेही आपल्या परीनं लिहिलेलं आहे।
चॅनल्स असतील, आपले प्रिंट मीडिया असेल, या सगळ्याच्या माध्यमातून तुम्ही सातत्यानं जाणते अजाणतेपणी आम्हा सर्व राजकीय पक्षांना मार्गदर्शन केलंय. असंच तुमचं मार्गदर्शन याही पुढे मिळालं पाहिजे. आमच्या महायुतीला तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याची आवश्यकता आहे. लवकरच पुढची घोषणा करण्यासाठी आपण भेटणार आहोत. त्यावेळेला आपले अनेक प्रश्न उरलेले दिसत आहेत आपल्या चेहऱ्यावरती, पण या सगळ्याची प्रश्नाची उत्तरं आम्ही वेळेनुसार आपल्याला देत राहू. आपण सगळेजण आजच्या पत्रकार परिषदेला आलात त्याबद्दल
समाधानी आहे का? या राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आदरणीय देश शिंदे साहेब यांचं सरकार महाराष्ट्राचा वेध घेत होतं, महाराष्ट्राच्या सामर्थ्यासाठी झटत होतं. त्यावेळेला अजितदादा पवार साहेबांनी निर्णय घेतला की हे महाराष्ट्रामध्ये हे जे सरकार आहे हे उद्या महाराष्ट्राला वेगवान करणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण सामील व्हायला पाहिजे आणि त्यावेळेला समाधानाने सामील व्हायला पाहिजे. त्यावेळेला अजितदादा यांनी समाधानाने या सरकारमध्ये सामील झाल्यानंतर त्यांनी आम्हाला एक मूलमंत्र दिला आहे की ज्या ठिकाणी तुम्ही असाल त्या ठिकाणी महायुतीच्या सगळ्या आघाड्यांबरोबरती कार्यरत राहून आपण समाधानाने त्यामध्ये सहभागी व्हा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सगळे कार्यकर्ते जे इच्छुक उमेदवार होते, कार्यकर्ते होते, ते सगळे एक दिलाने आदरणीय आमचे नेते आणि महाराष्ट्र पक्षाचे, महाराष्ट्र राज्याचे पक्षाध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्याच्याशी एकमत आहेत, समाधानी आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही महायुतीच्या सगळ्या नेत्यांना विनंती केलेली आहे की भविष्यकाळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला सन्मानपूर्वक वागणूक दिली जाईल. कार्यकर्त्या संख्या कमी आहे, कार्यकर्त्यांची रीघ लागलेली आहे सगळीकडे. या परिस्थितीमध्ये आपण समाधानी राहिलं पाहिजे, आपल्या कार्यकर्त्यांना समाधानी ठेवलं पाहिजे, असा होरा आदरणीय तटकरे साहेबांनी आम्हाला दिला आणि आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसे शिवसेना आणि मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्ष आणि आमचा मित्र पक्ष राष्ट्र रिपब्लिकन पार्टी यांचं सरकार या उद्याच्या महापालिकेमध्ये निश्चितपणाने ह्या नेत्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही स्थापन करू, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस भक्कमपणाने समाधानाने यात उतरेल.
निवडणूक आहे, कार्यकर्ते जल्लोषात जातीलच.
मध्ये Bharatiya Janata Party, Shiv Sena, R P I, Rashtrawadi ही महायुती या ठिकाणी झाली आहे, ही जाहीर झालेलं आहे. आपलं आपला प्रश्न आहे की पनवेल महापालिकेमध्ये माग मागील वेळेस दोन जागा होत्या आर पी आयच्या आणि यावेळेस एका जागेवर समाधानी आहात.
तर नक्कीच आम्ही एका जागेवर समाधानी आहोत. मागील वेळेस जी दुसरी जागा होती ती भारतीय जनता पार्टीचीच जागा होती आणि त्यांच्या आग्रहाखातरच ती जागा त्या ठिकाणी लढवली गेली होती, पण ती जागा त्यांचीच होती. आणि जी एक जागा आमची आहे ती जागा आम्ही एक लढतोय. आणि आणखी आम्हाला पुढे जाऊन काही ज्या काही आमच्या अपेक्षा असतील, ज्या काही आमच्या म्हणजे कमिट्यांच्या बाबतीत असेल, काही असेल, स्वीकृतीच्या बाबतीत असेल, ते माननीय रामशेठ ठाकूर साहेब, माननीय प्रशांतदादा ठाकूर, माननीय महेशजी बालदी साहेब, हे सगळे आर पी I हा छोटा पक्ष जरी असला तरी या ठिकाणी मतदानाच्या रूपाने ताकदवर पक्ष आहे. आणि आम्ही महायुतीच्या या जेवढे उमेदवार आहेत त्या सर्व उमेदवारांना इथं निवडून आणण्यासाठी आम्ही ताकदीने त्या ठिकाणी उभे राहणार आहोत, सहकार्य करणार आहोत, काम करणार आहोत. त्यामुळे आमच्या ज्या काही इच्छा असतील.
सत्तेचाळीस साली विकसित भारत ही संकल्पना ठेवली आहे आणि त्याला साथ देणारा विकसित महाराष्ट्र असला पाहिजे. यासाठी सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार यांनी एक दिलानं अनेक अशा पद्धतीच्या या वेगवेगळ्या पद्धतीनं येणाऱ्या आपण म्हणूया आव्हानांना समोरं जाण्यासाठी म्हणून एकत्र यायचं ठरवलं आणि गेल्या वर्षी राज्यामध्ये प्रचंड असं पाठबळ या राज्यामधल्या जनतेनं दिलं. आपला पनवेल आणि सगळा परिसर आहे, या सगळ्या परिसरामध्ये आता खूप मोठ्या प्रमाणात विकास होतोय. या विकासाला योग्य दिशा जर द्यायची असेल, हा विकास जर सगळ्या विकसित भारत, विकसित महाराष्ट्र या संकल्पनेच्या अनुरूप व्हायचा असेल तर त्याच्यासाठी या महापालिकेमध्ये राज्यात असलेली महायुतीच सत्तेत आली पाहिजे. यासाठी आम्ही निश्चितपणानं मतदारांपर्यंत जाऊ आणि मतदारांना थोड्याच दिवसामध्ये आम्ही आमचा जो आमचा जाहीरनामा असेल तो जाहीरनामा त्यांच्याकडे घेऊन जाऊ आणि त्याच्या आधारे आम्ही मतदारांच्याकडे कौल मागू.
येणाऱ्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. म्हणजे थोडेसे प्रश्न पण मला त्याच सोयीस्कर येतील, कारण आता दोन दिवस राहिले. एक तर आपल्याकडे थर्टी फर्स्टचं क्रेज आहे, थोडं क्लायमॅक्स झाला म्हणजे थोडं प्रश्नाचं थोडे उत्तर चांगले होऊ शकते. आणि नवीन वर्षाच्या पण तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आपण प्रश्न विचारला, माननीय आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांचा व्हिजन आहे विकासाला प्राधान्य. कारमध्ये समाधानी आहे. जगामध्ये एकही माणूस असा नाही आहे की तो समाधानी असतो, त्याला अनेक काही ना काही पुढे वाटचाल करायची असते. परंतु साहेबांनी सांगितलंय केंद्रामध्ये राज्यामध्ये सत्ता आहे आणि महानगरपालिकेमध्ये आपल्याला एक दिलानं काम करायचं आहे आणि नागरिकांच्या समस्येसाठी तुम्हाला जायचं आहे. तुमच्या किती सीट मिळतात ह्याचा काही एजेंडा नाही आहे, ते शिंदे साहेबांची शिकवण आहे. गेले तर राहिले किती? बारा.
आता बारामधून आम्हाला चार दिले, म्हणजे बत्तीस टक्के जागा वाटा आम्हाला दिला. म्हणजे काहीतरी आमचे नेते आमच्यामुळं नाही दिला गेला की आमचे नेते ह्या महाराष्ट्रामध्ये काही काम करतात. याच अनुषंगानं विधानसभेला, लोकसभेला आम्ही त्यांच्यासोबत काम केलं, त्याची आमची परतफेड म्हणून आम्हाला सन्मानपूर्वक जागा मला वाटतंय या, अ, अ, निवडणुकीमध्ये दिल्यात. त्यामुळं समाधानी जगात कोण नसतो, पण जे भेटतंय त्यात समाधान मानण्याचा आम्हाला आनंद आहे.
जनता पक्षाकडे होती, घटक पक्षांकडे होती, महायुती. हमारी हर पार्टी की लीडरशिप है. शिवसेना का बम्बई में यहाँ से चर्चा होने के बाद वहाँ होता है, हमारा पार्लियामेंट्री बोर्ड तक जाता है. वैसे ही राष्ट्रवादी का है, वैसे ही आरपीआई के आठवले साहब से दो बार मुलाकातें हुई, तब जाके चर्चा हुई और फिर फाइनल हुआ है. इसमें कुछ देर लगता है, लेकिन सबके रेडी है. कल दोपहर तक फॉर्म भरना है, आराम से भरेंगे, कोई इश्यू नहीं.
एक सर.
अधिक आमच्याकडे शेतकरी कामगार पक्ष किंवा इतर पक्षातून आलेले, जे म्हात्रे साहेब, प्रीतम म्हात्रेंसोबत आलेले नगरसेवक, अशी तीच संख्या आमची सहासष्ट ते सदुसष्ट होती. त्याच्यामुळे अठ्ठ्याहत्तर मायनस केल्यानंतर राहिलेला स्कोप कमी असतो, त्याच्यामुळे हा आकडा कमी राहिला तरी गेल्या वेळेच्या तुलनेप्रमाणे यंदा प्रत्येकाचं प्रतिनिधित्व त्यांना समजून दिलेलं आहे.
महायुती करताना.
पराभव सत्ता तर आमचीच आहे, नगराध्यक्ष हरला हे निश्चित आहे, त्याच्यामुळे त्याचा इथल्याशी काय संबंध?